प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये डेस्क सुरू करण्यात आलेलं आहे हेल्पडेस्कमध्ये फॉर्म दिलं फॉर्ममध्ये त्यांचं नाव आणि त्यांचं पत्ता मोबाईल नंबर त्याच्यासोबत म्हणजे ते नेमकं कोणत्या कारणासाठी पोलीस स्टेशनला आलेलं आहे ते नोंद करण्यात येईल आणि कोण ही जे काम कोणाकडनं होईल म्हणजे एखाद्या अधिकारी किंवा कर्मचारी त्यांना एक्झॅक्टली मार्गदर्शन करण्यात येईल की म्हणजे या अधिकाऱ्यांकडे या कर्मचाऱ्यांकडे आपलं काम होईल आणि त्या अधिकाऱ्यांपर्यंत त्यांना कम्युनिकेट करून त्यांच्यापर्यंत पोहोचून देतील जरी अधिकारी किंवा कर्मचारी तिथे उपलब्ध नाही आहे कोणत्या टाईममध्ये ते उपलब्ध राहील याविषयी देखील त्यांच्याकडनं मार्गदर्शन करण्यात येईल आणि सर्व ही फॉर्म जर शेवटी त्यांचं काम झाल्यानंतर परत जाताना त्यांच्याकडनं फीडबॅक देखील त्यांच्यामध्ये घेण्यात येईल म्हणजे त्यांचं काम जे विषयसा पोलीस स्टेशन झालं आहे त्याविषयी झाला किंवा नाही आणि त्याच्यानंतर त्यांना ही सर्व एक्सपिरियन्स पोलीस स्टेशनमध्ये त्यांना एक्सपिरियन्स कशा राहिला त्याचे गुणांकन देखील एक ते पाच मध्ये त्यांचे गुणांकन देखील त्यांना देता येईल आणि सर्व गुणांकन देऊन त्यांना एक फीडबॅक बॉक्स आहे त्या मध्ये त्यांना जमा करता येईल आणि ते फॉर्म मध्ये नंबर आहे म्हणजे भविष्यात म्हणजे त्यांना जर विचारायचं असेल या फॉर्म या फॉर्म मध्ये या पोलिस स्टेशनला या फॉर्म नंबर आहे मी विजिट केलं होतं त्यांना नंतर देखील त्यांना त्या ते विषयावर फीडबॅक घ्यायचं असेल तर फीडबॅक देखील करता येईल पोलीस स्टेशनला ही पास्ट मार्क्स पूर्ण महिनाभराचं कितीही आले ॲव्हरेज घेणार आहे आणि त्याच्यानुसार म्हणजे जे टॉप आलेले आहेत ते संबंधित पीएना पोलीस स्टेशनला आम्ही सरकार करणार आहे स्पर्धेत गुणांकन